8 वर्षानंतर कोल्हापुरातील कळंबा तलाव पुन्हा एकदा कोरडा पडलाय. तलावात आता केवळ मृत पाणी साठाच शिल्लक आहे. तीव्र उन्हाळ्यासह पाण्याचा अतिरिक्त वापर झाल्यानं तलावातील पाणी साठा कमी झालाय. मात्र या निमित्तानं तलावातील गाळ काढण्याची संधी उपलब्ध झाली आहे. महापालिका आणि ग्रामपंचायतीनं त्याबाबत तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. गाळ काढल्यास तलावाची साठवण क्षमता वाढणार असून पुढील काळात जादा पाणी साठा होण्यासाठी मदत होणार आहे.
सन 2016 नंतर यावर्षी पुन्हा एकदा कळंबा तलाव पूर्ण कोरडा पडलाय. सध्या तलावात फक्त मृत जलसाठा शिल्लक राहिलाय. कळंबा तलावातील गाळ काढण्यास आता पोषक वातावरण निर्माण झालंय. या परिस्थितीकडे संधी म्हणून पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी महापालिका आणि कळंबा ग्रामपंचायतीनं संयुक्तरित्या गाळ काढण्याची मोहीम राबवण्याची आवश्यकता आहे. 2016 प्रमाणे लोकसहभागातून गाळ काढल्यास कळंबा तलावाची पाणी साठवण क्षमता वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळं दरवर्षी मे महिन्यात होणारी पाणी टंचाई जाणवणार नाही. कळंबा तलावाच्या बंधाऱ्याचे दगड अनेक ठिकाणी निखळून ते तलावाच्या पात्रात पडलेत. त्यामुळं बंधारा कमकुवत आणि धोकादायक बनतोय. तसंच तलावात वाढलेलं गारवेल, इतर झाडं झुडपं काढणंही गरजेचं आहे. त्यासाठी Kolhapur महापालिका आणि कळंबा ग्रामपंचायतीने लक्ष देऊन कळंबा तलावाच्या बंधाऱ्याचं मजबूतीकरण करणं गरजेचं आहे. मात्र महापालिका आणि कळंबा ग्रामपंचायत याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.